हॅलो.
हॅलो.
हा, कुठं फोन लागलाय हो?
तुम्हाला कुठला आवाज आहे, बोला की.
वधूवर सूचक मेळावा.
हो, वधूवर सूचक मेळावा लागला की आपण.
इथे येतात तर बघू.
हा, इथं या तिथं बघू.
हा, वधूवर सूचक मेळावा.
हा, वधूवर सूचक मेळावा लागलाय, बोला.
बरं बरं, ती बायोडाटा दिलं तर काय झालं?
त्या मुलीचा का?
हा.
मुलगी पाहिजे ना तुम्हाला?
हा, मुलगी पाहिजे.
हो, आहे की एक मुलगी, पण तुम्हाला माहित आहे का ते ठरलंय आपलं कमिशनचं काय?
अहो, कमिशनचं असू द्या की.
हा, अहो कमिशन आधी पाहिजे, कमिशनचं असू द्या काय?
आधी पाहिजे.
मग
किती द्यायचं आधी हो?
अहो, आपली परवा दिवशी चर्चा झाली, तुम्ही परवा दिवशी फोन केला, 1 लाख रुपये पाहिजेत आपणाला.
मग आता 50% देतो की.
नाही नाही, 1 लाख रुपये पाहिजे तर तुम्हाला बायका हिरोईनसारखा पाहिजे त्यांना, असं असतं काय राव?
अहो, पोरी तर चांगल्या पाहिजे त्या की.
कसल्या चांगल्या म्हणजे कसल्या पाहिजे त्या?
अहो, चांगल्या म्हणजे कसल्या, म्हणजे दीपिका सारख्या, ही ऐश्वर्या राय सारख्या.
अहो, तुम्हाला दीपिका, ऐश्वर्या राय, आलिया भट, माधुरी दीक्षित कोण बी असू द्या, त्याच्या पुढे फिक्या पडल्या पाहिजे त्या.
बर.
वर्षात पाळणा हलवणाऱ्या पुरी त्या. पुढे बोला.
वर्षात पाळणा?
हो हो.
बर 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 बर.
हा.
मग कवा बघताला?
हाय त्या मुली. कमिशनचं काय करा तेवढं होते बा.
मग 50% आता देतो, 50% लग्नात देतो की.
नाही नाही नाही, तसं नाही होत.
मग हो?
नाही, आधी कमिशन पूर्ण द्यायला लागते हो का?
हा.
आधी आम्हाला कमिशन काय पूर्ण द्यायला लागते या.
बर बर, बोला बोला.
हा, मी काय म्हणतो तुम्हाला, कमिशन आधी पाहिजे.
हा. बर.
ऐका सांगतो का सांगतो तुम्हाला, उद्या त्या मंडपातनं पोरगी पळून गेली, तुमच्यात जाच केला, ते पही गेले, पुन्हा तुमच्या बाग कोण लागत बसायचं आहे. आमचं कसं आहे, आमचं बामणासारखं आहे.
बर.
कोण काय बी उद्या 1.25 रुपये दक्षिणा मिळण्याचा आमचं मतलब आहे.
बर बर.
हा, ते बाहुल्यावर का रटकी होऊन आम्हाला काय करायचं आहे, लाख रुपये मिळालं, तुमचं तांदूळ पडलं, विषय संपला. पुढं बोला.
आयला असं कसं हो? तुम्ही काहीच अंगावर घेत नाही म्हटलं ना हे.
हो, आमच्याकडे नाही नाही, अंगावर घेत नसतोय आम्ही.
बरं. मग आता कसं करायचं?
तुमचं लग्न लावून दिलं म्हणजे झाले, मग ते जाऊ द्या, तिथनं पुढं तुमच्या आहे.
बर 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 बर, मग कवा येऊ द्या बघायला?
अहो, कधी पण या, उद्या या, परवा या, तुम्हाला कधी होईल तेव्हा या.
हा.
हा.
बरं, येतो बघायला परवा उद्या.
हा, बघायला काय, लग्नाच्या जुळणीनं या, लग्न लावून देतो.
यादी बी शादी करायची आहे का?
हा हा, या आधीपेक्षा आधी मग आता हे असले लातूर नांदेडला जाऊन लग्न करायचं म्हटल्यावर काय सारखं येईन जा करत बसायचं आहे का?
बर बर बर, तकडचं ते जरा ऐकून आहे हो.
अहो, आपल्याकडे लय काम आहे ते. हा, काय ऐकून आहे?
ते तकडल्या पोरी काय करते त्या, येते त्या एक 15 3 आठवडे राहते त्या, महिनाभर राहते त्या, पुन्हा सोनं नाणं केल्या पुन्हा माघारी येत नाही त्या.
बर बर, सोनं तुम्ही असं खर्च किती करणार आहे?
अहो, तरी 4-5 लाख रुपये जातील की.
मग 5 लाख लग्न करायचं म्हटलं तुमचं लाख, माझं लाख आणि पोरीला 2-3 लाख रुपये नको. सोनंच किती झाले आता, 90,000 सोनं झाले.
मग होय की, ते बी वर्षभरात, वर्षभर तर कमीत कमी राहिल्या पाहिजे ते की.
मग अहो, राहणार की, तुम्ही व्यवस्थित सांभाळल्या म्हणजे राहणार की.
बर बर, नाही सगळं आता ऐकून आहे की आम्ही तकडलं.
अहो, तुम्ही लय टेन्शन घेऊ नका. माधुरी गेली तर आलिया भट देतो. अशा एकाला एक पोरगी, एक बायको पहिली पळून गेली तर दुसरी बायको तुम्हाला तिथं.
म्हणजे हे काय बावला बावली लगीन नाही काय?
हे आता बघा, आता पहिले तुम्ही नीट सांभाळलं नसल्यावर गेल्यावर मग आता तुम्ही एवढं लाख रुपये कमिशन दिले म्हटल्यावर तुम्हाला त्या ह्याचा फायदा झाला पाहिजे ना.
अहो मी काय म्हणतो, ही बावला बावली लगीन असल्यावर तुम्ही म्हणता ही नसले ती देतो ती नसले.
अहो समजा दुर्दैव आपलं चाललंय, वाईटात वाईट विचार असं होत नाही कधी, पण सांगतोय तुम्हाला, जर समजा पहिली बायको गेलीच पळून, दुसरी बघून एका दिवसात लग्न लावून देणार मी.
हा, आयला हे अवघड झालं की हो, लय लांब बी झालं हो ते.
आता लांब, आता पैसे तर खर्च करायला लागणार, लग्न होत नाही म्हटल्यावर आता पोराचं वय 30-35 आहे,
मग पोरीचं वय काय आहे?
पोरीच वय 25-26 वर्ष वय आहे.
हाय काय?
होय होय. हिरोईन सांगतोय काय तुम्हाला, माधुरी श्री, आलिया भट यांना सुद्धा मागे सारखी असली हिरोईन आहे.
शाळा किती झाले हो?
शाळा झाल्या की 12वी झाल्या पोरी.
12वी झाले वे.
हा.
बर बर, शेतीतले जमतं ना सगळं?
काय करायचं तुम्हाला शेतीतनं?
अहो आपले शेती आहे, शेती करत.
शेतीत करायला मग बाईक बाहेर राहत नाही, बायको राहत नाही बघा.
अहो तो मग काय करणार?
नाही अहो, आता एवढ्या पैसे देऊन हे करून आणा म्हटलं राणीसारखं सांभाळायला लागतं तिला ना.
बसून घालायचं तिला.
मग बसून घातलं.
मग आपण दोन पाणी तिचं आपणच करा.
तुम्हाला एक सांगायचं राहिलंच, तिला स्वयंपाक करायला येत नाही बघा.
बर, मग काय करणार ते?
हा. काय करणार म्हणजे नवऱ्यानं करून द्यायचं, नवऱ्यानं सहकार्य करायचं, नवऱ्यानं शिकवायचं पहिलं वर्ष 2 वर्ष.
नवऱ्यान मग बर, वर्ष 2 वर्ष शिकवायचं.
हो, नवऱ्यानं शिकवायला, नवऱ्याची आई असेल की सासू असेल की सासून शिकवावं.
बर बर, आयला.
अहो पोरगी आताच 12वी झाल्या, तिने कधी शिकायचं?
बर, मी काय म्हणतो माहित आहे का, शेतीला स्वयंपाक येत नाही, मग त्या नवरदेवान काय करायचं?
हा.
त्या नवरदेवान हिला शिकवतच बसायचं होय, कामधंदा सोडून.
अहो आता जन्माची साथी करायचं म्हटल्यावर तेवढं करायला लागतंय का, असं कसं म्हणताय हो?
आयला त्या नवरदेवाला विचारायला लागतंय राव, ही तुझी हे असली तयारी असली तर ते हाय पोरगी म्हणतो.
मग नवरदेवासंग चर्चा झाली नाही का तुमची?
झालंय, पण तुम्ही आता हे सांगायला लागला की
आता मग नवरदेवासंग चर्चा झाल्या का नाही तुमच्या आधी सांगा, नसेल तर ठेवा फोन, दुसरा आम्हाला माणूस आहे.
अहो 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 चर्चा झाली की म्हणजे अशी झाली नाही हो.
हा.
तुम्ही म्हणताय आता स्वयंपाक येत नाही, धुणं पाणी येत नाही,
मग झाडू पोछा सुद्धा येत नाही घरातला.
मग हे आता झाडायचं पोचाय इथे परशी पुसायची आपणच.
अहो पापा की परी म्हणून राहिल्या ती तिच्या आई वडिलापाशी.
बर,
हा, परी म्हणजे कळतं का तुम्हाला? ती म्हणाल तिथं म्हणाल ते चहा म्हणलं चहा, पाणी म्हणलं पाणी, जेवण म्हणलं जेवण, जाग्यावर अगदी सगळं.
अहो ही मग ते राजाची राणी झाली की.
परी म्हणले राणी कशाच घेऊन बसलाय, परी परी पुढं सगळं फेकाय. पुढं बोला, तुम्हाला पसंत असलं बघा, नसेल तर दुसरं स्थळ आहे तिला बघतो आम्ही लगेच.
आयला मग अहो ठीक आहे की हो, बघा येईल की. तुम्ही म्हणताय आता स्वयंपाक येत नाही, हे येत नाही, ते येत नाही म्हटलं ना अवघडच झालं की.
हा. नाही नाही नाही, स्वयंपाक हो का कोणतर आईच्या पोटातनं शिकून आलेलं असतंय का?
नाहीच की, मग शिकायला लागतंय हो.
नंतर शिकावं लागते, शिकल ना मग. तुम्ही जर व्यवस्थित सांभाळले केलं, तिचं संगोपन केलं तर ते स्वयंपाक बी शिकल, एक नंबर स्वयंपाक करेल परत.
हा बर बर, शेतीतलं बी काय येत नाही म्हणताय तुम्ही.
शेतीत जाणारच नाही.
बर.
हा, त्यानं विचारलं का तुम्हाला शेती आहे का म्हणून? विचारलं नाही.
हा
हा, शेतीचा काय विषय सुद्धा काढला नाही त्याने. अहो देते ते नशीब म्हणा की पटदी उरकून टाका.
बर बर, उरकू बी ते मोरली जबाबदारी कशी हो तुमची?
अहो काय जबाबदारी घेऊन बसलाय, होय म्हणले तो पण करा, नसेल तर लय माग पुरे नुसतं असं गुळ खोबरं लागलंय.
अहो तुमचं मस्त म्हणणं कराय, पण ती बघताय की इकडं 4 महिने राहायचं, महिना राहायचं, 2 महिने राहायचं, सोनं नाणं गबाळ घेऊन पळून जायचं, असला उद्योग होऊ नये.
हा. अहो, तुम्हाला बदलाला बदली पोरगी देतो म्हटलो की दादा, पुन्हा तीन तीनदा तेच विषय काय करताय हो?
अहो, बदलाला म्हणजे काय बावला बावलीचा खेळ आहे का?
अहो, ते काय तर असं आहे, समजा तो पुढच्या पुढे बोला. तुम्हाला बदलाला देतो म्हणलं, विषय संपला की तीन.
म्हणजे तुम्ही काय एजंट असलाय का बदला बदलीला सारखं?
तुम्ही गप्पा लावल्या त्या काय नुसत्या? तुम्हाला काम खरं करायचं का नाही? फोन तर लागला का भेटूया तुम्हाला?
अहो अहो कामच करायचं आहे की.
हा, मग
अहो, काम करायसाठी तुम्हाला फोन लावलाय, कशाला लावलाय मग?
तुम्हाला राव लगीन करायचं नाही त्या पोरांचं. तुम्ही त्यांच्या भावकी तुमचं वाईट आहे काय त्याच्या संग? मला तर वाटतंय असं.
अहो अरे असं लग्न कसं करायचं नसतं, मग तुम्हाला फोन लावला असता का?
मग पटदिशी वर काय केलं लवकर ये, 2 दिवसात या नसेल तर लग्न आहे बघा, मला दुसरं करायचं आहे ते.
मग त्याच पूर्वी दुसरं बघितलं स्थळ.
मग तुमच्या विश्वासावर बसून चालतोय, तुम्ही लागलाय असं आरळ आरळ बोलायला ना.
आराळ कसं हो, आता तुम्हाला लाख रुपये बी द्यायचा इथे.
मग काय? अहो, ते घरी नेऊन तुमचं तुम्ही सांभाळाय कसं सांभाळायचं तसं.
आईला अवघड झालं की हो हे सगळं.
अवघड बेगड काय नाही, पटदिशी उरका का होय का होय नाही म्हणून सांगा मला.
बा ही एवढं हो नाही हो, असं पुन्हा महिना 2 महिने राहायचं जायचं सोनं नाणं करून. आता हिचं पद्धत चालू आहे तिकडल्या पोरींची.
बर, हॅलो.
हा,
तुमचा लागलाय मालक रॉंग नंबर.
Wrong number.
हो, ही इथं बस तिथं बघून तिथं करू असलं काय मंगल कार्यालय नाही, वधूवर सूचक केंद्र नाही. रॉंग नंबर लागलाय तुम्हाला. कुठं लावायचा कोणाला फोन त्याला लावा आणि तुमच्या पोराला लगीन करा. आणि तुमच्या बोलण्यात जर मला वाटतंय असं की तुम्हाला पोराचं तुमच्या लग्नच करायचं नाही, तुमचं जे कोण आहे.
अहो अहो काय नालायक बिलायक आहे का? मग काय जरा सांगायचं ना तुम्हाला हा?
कोण नालायक आहे, मी का तुम्ही?
तुम्ही नालायक आहे ना कोण म्हणजे?
अहो तुम्ही ते हा
लाख रुपये बी मागताय, लाख रुपये द्यायचं बी ठरलं, आणि आता म्हणताय इथं फोन लागलाय तिथं फोन लागलाय.
हा,
मूर काय डोक्यावर पडलाय?
आणि तुम्ही बघ उन्ही धुनी काढायला आलाय, त्याचं काय नाही.
मग विचाराय ना का काय
काय असं तुमच्या बाण विचारते ते? ह्याच्या आधी लग्न का केले ते का नाही? तुमचं तर लग्न झालंय का नाही?
ह्याच्या आधी लग्न करत नसते ती, मग तुम्हाला विचारायची काही गरज होती का?
मला तर वाटतंय बा ह्याच्या आधी तुम्ही लग्न केलं नाही ते.
लग्न कशी करत नसतो मग आम्ही बिगर लग्नात आणि तुम्ही लग्नात बरं झाला, बरं एजंट झाला तुम्ही जगाच्या खेळ.
नाही नाही, केलं नाही लग्न तुम्ही. काय ए बाबा, ठेव फोन, रॉंग नंबर लागलाय.
ठेव माझे पहिल्यांदा पाय बोलायचं, पैसे घेऊन आपला बी उद्योग आहे काय, पैसे घेऊन पळून जायचा?
राहू दे, फोन लावून त्याला. असू दे, जाऊ दे.
हा
रॉंग नंबर लागलाय म्हटलं, माझा कसा उद्योग आहे?
मग.